नमस्कार, मी DB PATIL. आजची प्रमुख माहिती शिक्षक पात्रता परीक्षा TET दोन हजार पंचवीस. शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. या परीक्षेत इयत्ता पहिली ते पाचवीसाठी पेपर एक आणि इयत्ता सहावी ते आठवीसाठी पेपर दोन घेण्यात येणार आहेत. सर्व प्रकारच्या शाळांमध्ये शिक्षक पदासाठी ही परीक्षा उत्तीर्ण करणे उमेदवारांना बंधनकारक आहे. या संदर्भातील सर्व शासन निर्णय माहिती व सूचनांसाठी अधिकृत संकेतस्थळ आहे, तुम्ही भेट देऊ शकता. याच संकेतस्थळावर अर्ज भरणे, परीक्षा शुल्क, वेळापत्रक व इतर माहिती उपलब्ध आहे. सर्व उमेदवारांनी या संकेतस्थळास नियमित भेट देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अर्ज भरण्याची वेळापत्रक, ऑनलाईन आवेदनपत्र आणि परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहील. प्रवेशपत्र उमेदवारांना दहा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान उपलब्ध होणार आहे. पेपर एक एक साठी प्राथमिक स्तर सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी सुरू होऊन दुपारी एक वाजेपर्यंत चालेल. पेपर दोन साठी उच्च प्राथमिक स्तर दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी सुरू होऊन सायंकाळी पाच वाजेपर्यंत होईल. प्रशासकीय कारणास्तव वेळापत्रकात बदल होण्याची शक्यता नाकारलेली नाही, त्यामुळे उमेदवारांनी संकेतस्थळ तपासत राहावे. महत्त्वाच्या सूचना: आवेदनपत्र फक्त इंग्रजी भाषेत भरावे. अर्ज भरताना शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, दिव्यांगत्व, जात इत्यादी बाबी मूळ प्रमाणपत्रांवरूनच भराव्यात. स्कॅन केलेला रंगीत फोटो, स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र व ओळखपत्र अपलोड करणे आवश्यक आहे. अर्जाशी संबंधित संपर्क, ईमेल व मोबाईल क्रमांक अचूक व सक्रिय असावा. पेपर एक आणि पेपर दोन दोन्ही द्यायचे असल्यास दोन्ही स्तर निवडण्याचा पर्याय उपलब्ध आहे. ऑफलाईन अर्ज मान्य होणार नाहीत. परीक्षा शुल्क फक्त ऑनलाईन पद्धतीनेच भरावे लागेल. एकदा अर्ज भरल्यावर त्यात बदल करण्याची परवानगी मिळणार नाही. अर्जासोबत कोणत्याही कागदपत्रांच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. मूळ प्रमाणपत्र पडताळणी अधीन राहून उमेदवारांना तात्पुरता प्रवेश दिला जाईल. पडताळणीवेळी तफावत आढळल्यास उमेदवारी रद्द होईल. एकापेक्षा जास्त अर्ज भरल्यास शेवटचा अर्ज ग्राह्य धरला जाईल. शुल्क परत मिळणार नाही. गैरप्रकारांबाबत विशेष सूचना. सन दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसच्या शिक्षक पात्रता परीक्षांमध्ये गैरप्रकार आढळल्यामुळे संबंधित उमेदवारांना कायमस्वरूपी बंदी घालण्यात आली आहे. त्याबाबतचे आदेश महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहेत. अशा उमेदवारांना TET दोन हजार पंचवीस साठी अर्ज करता येणार नाही. तरीसुद्धा चुकीची माहिती देऊन अर्ज केल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल. शेवटी परीक्षेशी संबंधित कोणताही बदल अथवा अद्ययावत माहिती अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध केली जाईल.
म्हणूनच सर्व उमेदवारांनी संकेतस्थळ W W W W dot M S C E Pune dot I N व W W W dot MahaTET dot I N नियमित तपासत राहण्याचे आवाहन परिषदेने केले आहे. टीईटी दोन हजार पंचवीस या महत्त्वाच्या परीक्षेकडे राज्यातील सर्व इच्छुक उमेदवारांचे लक्ष लागले आहे.